एवढे सगळे बिझनेस आहेत, सगळं चांगलं चाललंय, 1400 लोक माझ्याकडे काम करतायत. मी एवढा चांगला बिझनेस करत होतो आणि करत असताना शेतीकडे वळण्यामागचं कारण एक आहे, उद्याचं जे काही आहे ना फ्युचर, मी तुम्हाला सांगतो 2025, 26, 27 नंतर फ्युचर शेतकऱ्याचं आहे सर. शेतकरी राजा असणार आहे आणि तो थंबरूल सांगतो की 2027 नंतर फक्त शेतकरी खऱ्या अर्थाने ब्रँड होणार आहे सर. भारतामध्ये सगळ्यात जास्त वॉटरमेलन प्रोड्युसर म्हणजे कलिंगडाचं प्रोडक्शन जे आहे ते माझ्याकडे होत असतं. मी केळी जवळजवळ 29 ट्रक केळी मी युक्रेनला पाठवली आणि चांगला रेट आला त्या काळात आम्हाला. माझ्याकडे साधारण BSc agri 20 ते 30च्या आसपास अशी मुलं आहेत. माझ्याकडचा हा जो की शेतकरी तरुण वर्ग तो 28 ते 35-40 वर्षापर्यंतचा आहे आणि त्यांना कोणी मुलीच देत नाही. शेतकऱ्याला शेती करता येते, पण शेती करत असताना त्याला ते पीक विकता येतं. नमस्कार, माझं नाव मिलिंद तेजपाल लडगे, दक्षिण महाराष्ट्रातला मी आहे आणि पुणे आणि मुंबई दोन्हीकडे माझं शिक्षण झालं. शिक्षण झाल्यानंतर मला मी काय म्हणतात, आई वडील आजी आजोबा सगळे शिक्षक असल्यामुळे शिक्षणावरती माझं प्रेम होतं. तर चांगला शिक्षणावरती एज्युकेशनिस्ट चांगला झालो आहे मी. महाराष्ट्र आणि कर्नाटकात मिळून माझ्या 17 शाळा आहेत. त्याचबरोबर माझे इतर व्यवसाय पण आहेत, ज्याच्यामध्ये डेअरी व्यवसाय आर्यन्स डेअरी नावाने आहे, तोही मी करतो आहे. त्याचबरोबर मी रिसोर्ट्समध्ये आहेत, माझ्या 2 रिसोर्ट सुंदर येत आहेत इथे पुण्यामध्ये, ते काम करतो आहे. त्यानंतर मी भारतामध्ये एक नंबर आमचा एक युनिट आहे, आर्यन्स कमांडो ट्रेनिंग कॅम्प म्हणून आहे. 7 ते 17 वयोगटाच्या मुलांसाठी आम्ही कमांडो ट्रेनिंग देतो आहे, रफ अँड टफ मुलांना बनवतो आहे. एवढे सगळे बिझनेस आहेत, सगळं चांगलं चाललं आहे, 1400 लोकं माझ्याकडे काम करत आहेत. पण हे होत असताना लोकांनी प्रश्न मला विचारले होते की अरे तू शेतीकडेच का वळतोयस? तर मला एक दिसतंय की उद्या एवढी कॉम्पिटिशन सगळीकडे येणार आहे, पण तुम्हाला सांगतो शेती कमी होत चालली आहे, त्यामुळे तिथे कॉम्पिटिशन कमी आहे. आणि शेतकरी या नात्याने मी जर एखादी गोष्ट पिकवली आणि ती विकवली तर त्यामध्ये खऱ्या अर्थाने प्रॉफिट येणार आहे. There will be always a shortage of भाजीपाला जो आहे त्याचा प्रचंड शॉर्टेज होणार आहे. आणि मी एवढा चांगला बिझनेस करत होतो आणि करत असताना शेतीकडे वळण्यामागचं कारण एक आहे की क्वालिटी ज्याला म्हणतो शेतामध्ये, म्हणजे पिकवलं जात नाही. मला ना एक सुंदर शेती घ्यायची ज्याच्यामध्ये त्याला आपण ऑर्गॅनिक म्हणू, रेसिड्यू फ्री शेती करायची आहे आणि लोकांना सकस आहार द्यायचा आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर मला जो वाटतो तो म्हणजे हे करत असताना प्रॉफिट लँग्वेज एवढं मोठं आहे की मी 100 रुपये दिल्यानंतर मी जर चांगल्या पद्धतीने शेती केली आणि माझा शेतीमालाला भाव स्वतःचा ब्रँड या नात्याने जर तयार केला तर सर 100 रुपयाचे 1000 रुपये 100% होतात आणि ते 3 ते 5 महिन्यामध्ये. मला सांगा कुठली कुठला व्यवसाय असा आहे की ज्याच्यामध्ये 100 रुपयाचे 1000 रुपये होतात? तो फक्त 1000 रुपये का होत नाहीत, 100 रुपयाचे 10 रुपये का होतात? त्याचं कारण असं आहे की आपल्याला शेतीमालाला भाव देता येत नाही, ब्रँड म्हणून तयार होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोक कांदे बटाटे घेताना सुद्धा स्वस्त किती मिळतील ह्याकडे बघतात, ना की ते क्वालिटेटिव्ह आहे की नाही. तर त्यासाठी ब्रँडिंग होणं गरजेचं आहे. आणि मला माहिती आहे आज नाही तर उद्या आमच्यासारख्या उद्योजक जे आहेत ते उद्या तयार होतील आणि स्वतःचे स्वतःचे स्टॉल्स असतील किंवा स्वतःचे शेतीचे स्टॉल्स आणि मॉल्स तयार करतील आणि we will give a very good thing. आणि ह्याच्याबरोबर अजून एक मला मी बघितलं की शेती करत असताना पैसे तर मिळतात, पण पैशाबरोबर स्टेटस पण तुमचं चांगलं जपलं जातं. आता लोक मॉलपर्यंत जात आहे. माझं पुढचं म्हणणं आहे की मॉलपर्यंत जात आहे, त्याच्याऐवजी मी तुम्हाला दररोज तुम्हाला जी पाहिजे ती शेती भाजी निवडून तुमच्या घरापर्यंत देण्याचा आम्ही आग्रह धरतो. आणि अशी मुलं तयार आहेत आमच्याकडे आणि they will do it and that too in the morning session. उद्याचं जे काही आहे ना फ्युचर, मी तुम्हाला सांगतो 2025, 26, 27 नंतर फ्युचर शेतकऱ्याचं आहे सर. शेतकरी राजा असणार आहे आणि तो थंबरूल सांगतो की 2027 नंतर फक्त शेतकरी खऱ्या अर्थाने ब्रँड होणार आहे सर. मला एकच म्हणायचं आहे, मी माझ्याकडे शेतीवरती गेल्यानंतर जवळपासच्या शेतकऱ्यांना सामूहिक शेती करून दर्जेदार शेती कशी करायची यावरती काम करणार आहे. आणि तेवढंच नाही तर पुढे जाऊन असंही म्हणेन की शेतकऱ्यांना आम्ही बाजार मूल्य देणं ते सुद्धा हे आडते असू देत किंवा या कंपन्या असू देत मोठमोठ्या, they should come to us and they should buy the material from us with the fantastic rate. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, शेती कमी होत चालली, त्यामुळे ब्रँड या नात्याने शेतकरी ब्रँड तयार होणार आहे. त्यामुळे मला फ्युचर दिसतंय आणि ते फ्युचर, त्यामध्ये दोन गोष्टी आहेत ना सर, नुसतंच फ्युचर नाही, फ्युचर बरोबर तुम्हाला एक चांगल्या गोष्टी करण्याचा एक अनुभूती मिळते, आनंद मिळतो. तर तो त्यासाठी म्हणून मी बॅक टू ॲग्री असं जातोय मी आता. मी जेव्हा शेती चालू केली, शेती चालू करत असताना वीक पॉईंट्स, वीक दुवे शेतकऱ्याचे बघितले. त्यामध्ये असं आहे की कोणी येऊन काहीतरी कानात सांगतं आणि मी त्या प्रकारचे फर्टिलायझर्स वापरतो किंवा ती पद्धत वापरतो. दुसरी, माझ्या आईवडिलांनी करून ठेवलेली पद्धत मी वापरतो शेतीसाठी. तिसरं गोष्ट की मी नाविन्याचा ध्यास घेत नाही, काहीच करत नाही, नवीन काय करायचं नाही, जे चाललंय ते. चौथी गोष्ट, मी आळशी शेतकरी झालो आहे. आळशी शेतकरी म्हणजे काय, तर मी ऊस उत्पादन करतो आणि ऊस एकदा लागला, एक साधारण एक 3 फूट 2 फूट झाला की त्यानंतर फक्त पाणी द्यायचं असतं. ऊस उत्पादन करतो, त्यामुळे मी फार मोठी त्याला जास्ती कष्ट नसतात, म्हणजे कष्ट असतात नो डाऊट अबाउट it, पण एकदा केलं आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय झालं, मला ऊसातनं पैसा यायला लागला आणि ऊसातनं पैसा आल्यानंतर व्यसनाधीनता जी आहे ती फार वाढलेली आहे. सगळ्यात मोठा, तुम्ही गावाला जा, माझ्या गावाला असं होतं की 2च किराणा मालाचे दुकान होते आणि आज साधारण एक 27-28 दारूचे दुकान आहेत, गुत्ते आहेत आणि 10 किराणा मालाची दुकानं झालीत. तर हा सगळा फरक आहे, या 30 वर्षातला फरक आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमुळे तो मागे पडत चालला आहे. त्यानंतर अजून एक मी बघितलं बरं का या सगळ्यामध्ये, ते म्हणजे शेती करायची म्हणजे काय, तर पुष्कळ खतं घालायची, फर्टिलायझर्स, केमिकल्स घालायचे आणि ते हिरवंगार बघायचं. सर त्यामुळे काय होतं माहिती आहे का, ह्या शेतीचा पोत आहे ना, ही त्याची जी क्वालिटी आहे ती घसरत चालली. आणि मला असं वाटेल की 2025पर्यंत बऱ्यापैकी 40% शेती जी आहे ती नापीक होईल. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की फर्टिलायझर्स वापरली गेली पाहिजेत, पण ती लोणच्यापुरती वापरली गेली पाहिजेत, ना की चपाती आणि भाजीसारखी वापरली गेली पाहिजे. बेसिकली काय झालं आहे, खतं निर्मिती करणारी लोकं आहेत किंवा बियाणं निर्मिती करणारी लोकं आहेत, तर ही लोकं ना शेतकऱ्याला एक प्रोडक्ट म्हणजे वेडा माणूस आहे, त्याला काही कळत नाही आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह कसे येऊन हायलाईट करतात, पण त्याचा फायदा काय होतो की नाही हे माहीत नसतं. तसंच इथे येऊन त्या शेतकऱ्याला फसवतात आणि प्रत्येकजण येतो आणि टपली मारून जातोय साहेब. म्हणजे कावळा येऊन टपली मारून जातो आणि तसं या शेतकऱ्याला टपली मारून जातो, तो पण त्याच्या मागे जातो. नो डाऊट हल्ली जरा शेतकरी पण बेरक्या झालाय, नेटवरती जाऊन चेक करतो whether it is right or not. तर लोकांनी त्याला मूर्ख बनवलं आहे, जे काही करतोय ते इतकं मूर्ख बनवलं. पण आता खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला कळलं पाहिजे की मी जैविक खताचा वापर करतोय का. मला तर असं म्हणायचं आहे पुढे जाऊन की जैविक खतं त्यांनी स्वतः निर्मिती करता येतात. It is very easy actually करण्यासारखं, फक्त त्यासाठी नाविन्याचा ध्यास असला पाहिजे. आणि तुमच्याकडे जो काही कचरा आहे ना sir, you have to create a शोष खड्डा तयार करायचा किंवा अशा प्रकारे खड्डे करून त्यामध्ये टाकून त्यावरती शेणखत टाकणं आणि त्यावरती पाणी टाकून त्याला मुरवणं आणि त्यातनं येणारं जे खत आहे इतकं भारीच असतं, तुम्हाला काही आणायची गरजच नाही आहे. म्हणजे मला दिसतंय 2027पर्यंत not less than जी आता शेती होते त्यातली 40 ते 42% शेती नापीक होणार आहे सर, क्षार पीडित होणार आहे. मी तुम्हाला थोडं सांगू इच्छितो, माझं गाव शिरोळ म्हणून आहे, म्हणजे कर्नाटक बाउंड्रीवरती कोल्हापूर जिल्हा, शिरोळ म्हणून आहे सर. आमच्या शिरोळला कॅन्सरग्रस्त गाव म्हणून म्हटलं जातं, कारण की एवढा एवढा ह्या केमिकल्सचा आणि फर्टिलायझर्सचा वापर केला आहे प्रत्येक घरी. मग माझ्या घरातसुद्धा जवळजवळ 2-3 व्यक्ती कॅन्सरने पीडित आहेत आणि कॅन्सरग्रस्त गाव खऱ्या अर्थाने मुली कोण देत नाहीत सर त्या कॅन्सरग्रस्त गावाला, एवढी वाईट कंडिशन आहे सर. तर दॅट ते एक मला प्रेरणास्थान आहे सर, असं नाही झालं पाहिजे जगामध्ये. माझ्याकडे आता 700 एकर शेती आहे आणि त्यावरती मी ठिबक सिंचनापासून ते बायोलॉजिकली विद्राव्य खतं काय द्यावीत ह्यावरती मी जास्ती काम करतोय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मी काम करतोय की पुढे येणाऱ्या 3 महिन्यामध्ये जेव्हा माझं फळ येईल त्यावेळी मला काय रेट येईल ह्यावरती जास्ती विचार करतोय. आणि आधुनिक शेती म्हणजे काय सर, खरं सांगतो, लोकांनी नाविन्याचा ध्यासच नाही घेतला. प्रत्येक वेळी ज्या पद्धतीने माझे वडील माझे आजोबा पिकवत आले तसंच पिकवत येतात आणि त्यामुळे मोठा प्रश्न तयार होतो. त्यामुळे नवीन वाण काय आले याच्याकडे कधी विचार केला जात नाही. क्वालिटी वाण काय असलं पाहिजे हे महत्त्वाचं घटक आहे. पण मी पुढे जाऊन असं म्हणेन की शेतकरी हा सुंदर चांगला आजकाल काही नवीन शेतकरी आलेत, सुंदर तंत्रज्ञानाने, म्हणजे they are equipped with तंत्रज्ञान, नवीन टेक्नॉलॉजीने कामं चांगली करतायत सर. पण ते चांगली करत असताना शेवटी शेतीमाल कुठे विकला जातो? बऱ्यापैकी मोर दॅन 75% ऑफ the शेतीमाल हा शेतकरी शहरात येऊन विकतो. आता हे शहरात येऊन विकताना शासनाने काही ठिकाणी बाजारपेठा दिलेल्या आहेत. आठवडे बाजार तुम्ही बघितले असेल, पण या आठवडे बाजारामध्ये लोकल शेतकरी, म्हणजे लोकल जो माणूस आहे तोच येऊन शेती करतो. मला काय म्हणायचं, हे आठवडे बाजार जे आहेत ना, हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी झाले पाहिजेत. शासनाने काय केलं पाहिजे, त्यांचा माल transportation is also very costly affair आहे. त्यामध्ये जवळजवळ 35% ट्रान्सपोर्टेशनमध्ये जातो, तर तिथनं एकत्ररित्या ट्रकमध्ये घालून त्यांनी आणलं पाहिजे. आठवडे बाजारामध्ये माझी रिक्वेस्ट आहे की दररोज असला पाहिजे. म्हणजे बारामतीमधलं कुठलं तरी माळशिरस म्हणून गाव, माळशिरस गाव आहे, कुठेतरी नातपुतं गाव आहे किंवा इथे शिरवळ आहे, ह्या लोकांनी त्या त्या दिवशी त्यांचा माल आणून त्या तिथे शेतकऱ्यांनी विकला पाहिजे, या मताचा मी आहे सर. तरच खऱ्या अर्थाने शेतकरी सुजलाम सुफलाम होईल आणि एकत्रितपणे काम केलं पाहिजे, सामूहिक शेती झाली पाहिजे आणि सामूहिक विक्री पण झाली पाहिजे, या मताचा मी.